नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज या व्हिडिओमध्ये आपण एका साहित्यिकाची ओळख करून घेणार आहोत. आज त्यांचा जन्मदिवस. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे लेखक अण्णाभाऊ साठे. पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून पृथ्वी ही कष्टकरी कामगाराच्या तळहातावर तरलेली आहे असे म्हणणारे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे प्रसिद्ध साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एक ऑगस्टला आपण जयंती साजरी करतो. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात वाटेगाव या छोट्याशा गावात मातंग समाजात एक अत्यंत दरिद्री घरामध्ये एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी या साहित्यरत्नाने जन्म घेतला. अण्णाभाऊंचा जन्म म्हणजे चिखलामध्ये कमळाच्या फुलाचा जन्म. त्यांचे पाळण्यातील नाव तुकाराम, तुकाराम भाऊराव साठे. त्यांना आधुनिक तुकाराम म्हणूनही ओळखले जाते ते त्यांच्या साहित्याने. फक्त दीड दिवस शाळेत गेलेल्या अण्णाभाऊंनी जगाच्या मनावर राज्य केले ते आपल्या साहित्याने. कोणत्याही प्रकारचा साहित्याचा वारसा नसताना. जेव्हा अण्णाभाऊ दुसऱ्या दिवशी शाळेत गेले त्या दिवशी गुरुजींनी त्यांना लांबूनच काठी फेकून मारली. आपली काहीही चूक नसताना गुरुजींनी आपल्याला का मारले हा अन्याय त्यांना सहन झाला नाही आणि ते शाळेतूनच पळून गेले. त्याच दिवशी शाळा सुटल्यावर त्याच गुरुजींना त्यांनी दगडाने मारून आपल्यावर केलेल्या अन्यायाचा बदला घेतला. पुढे ते आपल्या वडिलांबरोबर मुंबईला गेले आणि मुंबईला पडतील ती कामं केली. त्यामध्ये कधी घरगडी, हमाल, हॉटेल बॉय, खाणकामगार, गिरणी कामगार, मूकचित्रपटांचे पोस्टर चिटकवणे तर कधी कुत्र्याला सांभाळणे यासारखी कामं करत असतानाच त्यांनी अक्षरांचीही ओळख करून घेतली. वयाच्या सतराव्या वर्षी स्टॅलिनग्राडचा पोवाडा लिहिला, जो रशियामध्ये प्रसिद्ध झाला आणि येथूनच त्यांच्या लेखणीला बहर आला. अण्णाभाऊंनी पस्तीस कादंबऱ्या, पंधरा कथा, लोकनाट्ये, पोवाडे, लावण्या, प्रवासवर्णन, कविता यासारखे साहित्याची निर्मिती केली. माझा रशियाचा प्रवास हे त्यांचे प्रवासवर्णन अतिशय प्रसिद्ध आहे. फकीरा ही त्यांची प्रसिद्ध कादंबरी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अर्पण केलेली आहे. वैजयंता, चित्रा, सुलतान, वारणेचा वाघ, माकडीचा माळ, पश्चाताप यासारखी त्यांची पुस्तके प्रसिद्ध आहेत. त्यांचे साहित्य जगातील सत्तावीस भाषांमध्ये भाषांतरित झालेले आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिवाजी महाराजांची पहिल्यांदा समाधी शोधून काढली. त्या पद्धतीने अण्णाभाऊ साठेंनी शिवाजी महाराजांवरती पोवाडा लिहून शिवाजी महाराजांचा इतिहास जगाच्या समोर आणला.
त्यांनी अनेक पोवाडे, लावण्याही लिहिल्या आणि त्यामुळे त्यांना शाहीर म्हणूनही ओळखले जात होते. अण्णाभाऊंनी जे साहित्य लिहिले ते वास्तववादी होते. त्यांच्या व त्यांच्या अवतीभोवती जी माणसं होती त्यांच्या वाट्याला जे गुलामीचे जीवन आले ते त्यांनी साहित्यामध्ये मांडले. त्यांच्या साहित्यामध्ये कल्पनाविश्वासाला थाराच नव्हता मुळी. युगांतरमध्ये वाटेल ते लिहितो या सदरामध्ये ते आपल्या लिखाणाबद्दल म्हणतात, मी हवे ते लिहितो याचा अर्थ मला जे सत्य वाटते, जे माझ्या ध्येयाशी जुळते तेच लिहितो, दुसरे मी लिहूच शकत नाही. माझा पिंड मुंबईच्या झुंजार कामगार वर्गाने घडविलेला आहे. प्र के आत्रे त्यांच्या कथाबद्दल म्हणतात, या कथा जगण्यासाठी लढणाऱ्या माणसांच्या कथा आहेत. आपल्या कथामध्ये त्यांनी निराळीच माणसे रंगवलेली आहेत, पण सर्वांच्या रक्तातून एकच लढाऊ ईर्ष्या वाहत आहे. त्या सर्वांना मानाने जगायचे आहे. अंगात असेल नसेल तेवढे बळ एकवटून त्यांना आक्रमक वृत्तीशी सामना द्यायचा आहे, त्यात त्यांना जिंकायचे आहे. अण्णाभाऊंच्या कथामध्ये नाट्य आहे. गॉर्कींच्या विचाराचा व साहित्याचा अण्णाभाऊंच्या मनावर परिणाम झालेला होता. गॉर्की हे त्यांचे गुरु होते. मार्क्सवादी विचारांचा प्रचार करत असताना ते तुकारामाचे अण्णाभाऊ कधी झाले हे त्यांनाही समजले नाही. एकोणीसशे छत्तीसला सांगली जिल्ह्यातील रेटरा रेटऱ्याच्या यात्रेमध्ये त्यांनी क्रांतिसिंह नाना पाटील यांचे भाषण ऐकले. त्या भाषणाने ते इतके प्रभावित झाले की ते देशकार्यासाठी स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये उतारले. एकोणीसशे बेचाळीसच्या चळवळीमध्ये त्यांनी भाग घेतला आणि भूमिगत राहून कार्य केले. एकोणीसशे चव्वेचाळीसला त्यांनी लाल बावटा या पथकाची स्थापना केली. भारत स्वतंत्र झाला त्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे सोळा ऑगस्टला त्यांनी भारतीय स्वातंत्र्याच्या विरोधात आंदोलन केलं. ते आंदोलन मुंबईला केलेलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये ते म्हणाले, ए आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. ए आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. त्या दिवशी मुंबईला एवढा तुफान पाऊस झाला की आतापर्यंत तसा पाऊस कधीच झाला नाही. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीमध्ये अण्णाभाऊंचे कार्य अलौकिक असे आहे. त्या समयी माकडीचा माळ हे पुस्तक लिहून मुंबई कोणाची या प्रश्नाला त्यांनी उत्तर दिले होते. माझी मैना गावाकडे राहिली, माझी मैना गावाकडे राहिली ही प्रसिद्ध लावणी त्याचवेळी त्यांनी लिहिली. ही लावणी शृंगारिक नाही तर महाराष्ट्र भूमीचे वर्णन या लावणीमध्ये आहे. अण्णाभाऊंनी ज्या लावण्या लिहिल्या त्या लावण्यामध्ये स्त्रियांना बदनाम त्यांनी कधीच केले नाही. त्यांनी नेहमीच स्त्रियांना उच्च स्थान दिलेले आहे. मुंबईचे वर्णन करताना ते म्हणतात, गरुडाला जशी पख वाघाला जशी नख, गरुडाला जशी पख वाघाला जशी नख, तशी मुंबई ही महाराष्ट्राची, तशी मुंबई ही महाराष्ट्राची. रशियामध्ये अण्णाभाऊंच्या साहित्याला प्रचंड प्रसिद्धी मिळालेली होती आणि त्यानिमित्ताने त्यांना रशियाला आमंत्रण होतं, परंतु व्हिसा न मिळाल्यामुळे त्यांना जाता आलं नाही. भारताचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू जेव्हा रशियामध्ये गेले त्यावेळी रशियन लोकांनी त्यांना प्रश्न केला की राज कपूर व अण्णाभाऊ साठे यांच्या संदर्भात आपलं मत काय आहे? त्यावेळी नेहरू म्हणाले की राज कपूर हे एक प्रसिद्ध अभिनेता आहेत, पण अण्णाभाऊ साठे हे कोण आहेत याबद्दल मला काहीच माहिती नाही. त्यावेळी रशियन जनतेने पंडित नेहरूंना अण्णाभाऊंची ओळख करून दिली. जेव्हा नेहरू भारतामध्ये परत आले त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना त्यांनी सांगितले की मला अण्णाभाऊ साठ्यांना भेटायचे आहे. हे ज्यावेळीस यशवंतरावांनी अण्णाभाऊंना सांगितले त्यावेळीस अण्णाभाऊ यशवंतराव चव्हाणांना म्हणाले की नेहरूंना मला भेटायचं आहे, मला नेहरूंना नाही भेटायचं. नेहरूंना मला भेटायचं आहे, मला नेहरूंना नाही भेटायचे, त्यामुळे नेहरूंना चिरानगरात यावे लागेल. असे निर्भीड आणि स्पष्टोक्ती बोलणारे अण्णाभाऊंचे व्यक्तिमत्व होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महानिर्वाणानंतर एक शोकसभा भरली होती. त्या सभेमध्ये अनेकांनी आपापली मते विचार मांडले. त्याच सभेत अण्णाभाऊ कागदावर एक कविता लिहित होते आणि ती कविता त्या सभेत त्यांनी सादर केली आणि ती कविता होती, जग बदल घालूनी घाव सांगूनी गेले मला भीमराव, जग बदल घालूनी घाव सांगूनी गेले मला भीमराव. अण्णाभाऊ गरिबीत जन्मले, गरिबीतच वाढले आणि गरिबीतच कालवशही झाले. जो मुलगा पोटाची खळगी भरण्यासाठी चित्रपट चित्रपटांचे पोस्टर चिटकवण्याचे काम करत होता तोच मुलगा कालांतराने चित्रपटांचे दिग्दर्शन करू लागला. त्यांच्या साहित्यावर अनेक चित्रपट निघाले. एवढंच नव्हे तर त्यांच्या साहित्यावर कित्येक श्रीमंत झाले, कोट्याधीश झाले, पण अण्णाभाऊ मात्र गरीबच राहिले. अण्णाभाऊंचे निधन अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तरला झाले. त्याच्या दुसऱ्याच दिवशी एका पत्रकाराने विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना त्यांच्या पत्नी जयवंताबाई म्हणतात की अण्णाभाऊंच्या मृत्यूने मला खूप दुःख झाले आहे. अण्णाभाऊंच्या मृत्यूने मला खूप दुःख झाले आहे, पण अण्णाभाऊ माझा होताच कधी?
तो आधी महाराष्ट्राचा, मराठी माणसांचा होता. त्यांच्यासाठी तो जगला आणि त्यांच्यासाठीच तो मेला. त्यामुळे महाराष्ट्राच्या दुःखापुढे माझे दुःख काहीच नाही. खरं तर एक ऑगस्ट लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांची पुण्यतिथी आणि अण्णाभाऊ साठे यांची जयंती. या दिवशी एका सूर्यपुत्राचा अस्त झाला आणि दुसऱ्या सूर्यपुत्राचा जन्म झाला. या दिवशी अनेक ठिकाणी विविध कार्यक्रम होतात, पण ते फक्त लोकमान्य टिळकांच्या पुण्यतिथीचे. अण्णाभाऊंना आजही दुर्लक्षितच केले जात आहे. एवढेच नव्हे तर ज्याने आपल्या साहित्याने जगावर राज्य केले त्याला भारतरत्नापासूनही वंचित ठेवले आहे. अशा या आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या प्रसिद्ध साहित्यरत्नाला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.